आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
17 उमेदवार आघाडीवर आहेत, ते निवडून आल्याखेर आहेत.
कंठेश्वर पॅनलचे 17 उमेदवार त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. निकाल येणं बाकी आहे, पण आपले उमेदवार आघाडीवर.
17 उमेदवार आघाडीवर आहेत, ते निवडून आल्याखेर आहेत.
काय
तो राहतात 4. 17 उमेदवार निवडून आल्या अखेर आहेत निळकंठेश्वर पॅनलचे, फारशी अडचण त्यात नाही. परंतु अजून कुठे एखादं काय सगळी मंडळी गाठात आहे, गाठाचे वळणं चढतायत. 4 ते 5 उमेदवार, 4 ते 5 उमेदवार आता पुढचे जो मतदारसंघात आहेत.
कितीची आघाडी आहे?
बारामती गट नंबर 6चा मतदारसंघ 4416 मतदारसंघात आहे, तो मोठा आहे, तो आपल्या निळकंठेश्वर पॅनलला फेवरेबल आहे. गट नंबर 5 तो निरावागज मेखळी घाडगेवाडी हा गट देखील चांगला आहे. तिथं काउंटिंग चालू आहे, तिथं काय मिक्स काय क्रॉस वोटिंग काय अशा पद्धतीने चाललेलं आहे, परंतु आपल्याला होप चांगले आहेत.
24 तास ओतून गेले, पहिली फेरी झाली, परंतु जी लढत आहे कुठंतरी अगदी चुरशीची वाटत आहे, कारण जे उमेदवारांचं लीड आहे कुठेतरी 200, 150, 500 ह्याच दरम्यान दिसत आहे. कुठेतरी 17,000 सभासदांच्या झेलेत कुठेतरी वाटत.
ते काउंटिंगचं स्पीड त्या मानानं कमी आहे, म्हणून आपला निर्णय यायला वेळ लागतो. मतदान तर झालेलं आहे परवाच रविवारीच. तिथं मतं मोजायला ते पहिले फेर बॅलेट पेपर करून ते सॉर्टिंग करायचं, प्रत्येक मतपत्रिका वेगळी काढायची, मग त्याचे 12 प्रकारच्या 12 मतपत्रिका वेगळ्या काढायच्या, त्यांचे गठ्ठे 25-25 करायचे, ते टॅली करायचे, टॅली करून पुन्हा बॉक्स भरायचे आणि ते भरल्यानंतर प्रत्येक टेबलला एक एक 25-25 गठ्ठा देतात. अशा पद्धतीने ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काउंटिंग चालले. म्हणजे कोणाला शंका कोणाला अडचण काही राहत
आता आता दुसरी फेरी सुरू आहे आणि यामध्ये विरोधी गटाचे काही उमेदवार जे आहेत ते आघाडीवर जात असल्याचं सांगितलं जातं.
नाही. मी सांगितलं मिक्समध्ये आहेत.
हा.
विरोधी गटाचे का आता दोन पॅनल थांबले,
जावेद.
एक निळकंठेश्वर आणि सहकार बचाव,
जावेद. बूम पुढे घे ना.
हा.
या दोन पॅनलमध्ये 4-5 उमेदवाराची सीट चालली आहे.
साधारण किती उमेदवार तुमच्या आघाडीवर आहेत आता सध्याच्या घडीला?
आपल्या जवळजवळ सगळेच उमेदवार आघाडीवर
बर.
एक तर निवडून आले आणि 20च्या 20 आघाडीवर आहेत.
कितीनी आघाडी कितीची?
आपले सगळे निवडून येतील.
आघाडी किती राहील?
आघाडी लगेच सांगता येणार नाही. बारामती मतदारसंघ मोठा आहे, सहावा गट, 4 450च्या वर मत आहे तिथं. त्यामुळे त्यात आता कसं डायव्हर्शन होतं आहे, त्यात फारसं डायव्हर्शन होणार, स्ट्रेट आपला निळकंठेश्वर पॅनल इथं होईल. 10-15% मतं जातील, फार जाणार नाही.
Thank you.
Bapu,
आणि त्यामुळे एकदम एकदम लीड वाढेल.
क्रॉस वोटिंगचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त झालंय. तुम्हाला वाटतंय क्रॉस वोटिंगमुळं हा फटका आपल्या निलकंठेश्वर पॅनलला याचा फटका बसू शकतो?
क्रॉस वोटिंगचं झालंय प्रमाण, त्यामुळं काही मतं बाद होण्याचं प्रमाण तिथं जरा बऱ्यापैकी दिसतंय. पण आता हे स्लोमध्ये चाललंय. अजून बारामतीचे महत्त्वाचे गावं आहेत ती सुरू झाली नाहीत, त्याच्या आधीचे आहेत. तर आपले साधारणपणे खालीवर खाली सगळे 4-5 खालीवर खालीवर अशा पद्धतीनं चाललंय त्यांचं. पण आपले सगळे 21-0ला काय अडचण येणार नाही असं दिसतंय.
ठीक.
नाही, परंतु बापू ह्या प्रश्नालाच दुसरा एक प्रश्न आहे की विरोधी गटाचे प्रमुख चंद्रराव तावरे यांच्याबरोबर 5 उमेदवार आघाडीवरती आहेत, तर आपण जो काय आता जो विषय मांडलेला आहे तो संयुक्तिक वाटत नाही.
काय चंद्रराव तावरे 400 मतांना आघाडीवर आहेत, दुसरे त्यांचे 180 मतांना आघाडीवर आहेत, तिसरे ते पण 200 दरम्यान आहेत, एक महिला साधारणपणे 300 दरम्यान आहे. अशा छोट्या छोट्या मताधिक्यानं ते त्या आघाडीवर आहेत, काय आपल्या आघाडीवर आहेत. आणि मतदान
पण ते प्रमाण बापू, हे प्रमाण तुम्ही सांगितलं की ते 400 किंवा 150, पण तुमच्या पॅनलचे जे उमेदवार आहेत ते किती आघाडीवर आहेत, कसे काय आकडे आहेत त्याच्यावर?
पण आमचं खूप ना म्हणजे ह्याच रेंजमध्ये सगळे,
वरे माग घ्या.
म्हणजे काटे की टक्कर आहे थोडक्यात.
परंतु आमचं मतदान खूप मोजायचं आहे. जे अजून काउंटिंग व्हायचं आहे त्या मतदान आपलं प्युअर मतदान सगळं आहे, तो 5 नंबर भाग, 6 नंबर भाग, आणि त्यामध्ये आपल्याला चांगले होप्स आहेत आणि हे सगळे निवडून येतील.
ओके
निलकंठेश्वरचे सगळे पॅनल उमेदवार निवडून येतील, एकही राहणार नाही मागं,
ठीक.
ओके.
असे आज चित्र आहे.
Okay okay.